सांगली फाटा येथील कोरगावकर पेट्रोल पंपावरील कामगाराला चाकूचा धाक दाखवून मारहाण. हातकणंगले तालुक्यातील शिरोली सांगली फाटा नजीक कोरगावकर पेट्रोल पंपावर रात्रीच्या सुमारास चाकूचा धाक दाखवून पेट्रोल पंप कामगारावर मारहाण करून त्याचा मोबाईल देखील फोडण्यात आला. यावर Shiroli M I D C police काय कारवाई करणार याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिले आहे.
आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.